अभ्यास केला आणि डॉक्टर झाले ही चोख होती का त्या मुलीची बरोबर झालं काय चूक होती मी म्हणते त्या मुलीची सरकारने याबाबत कठोरात कठोर त्या शिक्षा केली घटना घडते सरकार काही झोप काढतंय का त्या सरकारने त्या नराधर्मांना नरा धर्मांना नरा शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे मुली मुली

पूर्वीच्या काळी तर मुलीला सती जावं लागत होतं तिला जायला जात होतं तुमंत जायला जात होतं त्यानंतर मुलीच्या जन्मापूर्वी तिच्या हत्या जाण्याच्या चालू आहे असं आम्हाला वाटत आहे कारण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आज अगदी स्टेजमध्ये सुद्धा सुनिती विल्यम गेली प्रत्येक ठिकाणी महिला या काम करत आहेत त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे या स्वातंत्र्याचं आम्ही महिला आणि मुली निश्चितपणे स्वयंचारामध्ये त्याचा कधी आम्ही उपयोग करणार नाही परंतु आम्हाला न्याय मिळाला पाहिजे पूर्वी जिवंत झालं नंतर गर्भामध्ये असतानाच मारलं प्रत्येक ठिकाणी मुलीला हिरतेची वागणूक दिली जाते आणि ते पुरुष आहे आहे जे त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत दाबल्या जाव्यात त्यांना परत कुठल्याही प्रकारचा विकाल नको अशा प्रकारचं वातावरण झालंय मुली घाबरलेले आहे तुम्ही आता घोषणा बघितल्या मुली घाबरलेल्या आहे शाळेत जावं की नाही पालकांना नाही अगदी मुलीने घरा बाहेर पडाव नाही मुलीने जगावं की नाही मुलीने जन्माला यावं का नाही अशी स्थिती झाली माझं लहानपण आठवलंय मी आता बासष्ट वर्षाची आहे माझं लहानपण आठवलं मुक्तपणे फिरत होते मुक्तपणे शाळेत जात होते शाळेत तर वस्त्यांवरनं आम्ही शाळेत जात पण कुठल्या प्रकारचा धक्का मला कधी लागला नाही इतकं चांगलं जीवन आमचं गेलं परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कसं जीवन भक्ती याची आम्हाला काळजी करावी इतक्या छोट्या आहेत तुम्ही घटना घडली दोन महिन्याच्या चार महिन्याच्या चार वर्षाच्या पाच वर्षाच्या पळ्या त्यांना तुम्ही असं करताय का होत आहे तेव्हा सरकारने या बाबतीमध्ये कसा निर्णय घेतला पाहिजे मी म्हटलं वाशिवला मला असं वाटतं असे आरोपी सापडले